मित्रांनो नमस्कार, मी ॲडव्होकेट अद्वैत चव्हाण आणि vakilpatra या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण जो व्हिडिओ करत आहोत, टायटल बघून बऱ्याच जणांना थोडंसं जे समर्थक आहेत, मोदी समर्थक आहेत, नरेंद्र मोदीजीचे समर्थक आहेत, त्यांना थोडं दुःख होईल, जे विरोधक आहेत त्यांनाही थोडं बरं वाटेल. मात्र एक गोष्ट व्हिडिओच्या अगोदर एक आपल्याला क्लिअर करायची आहे की हा व्हिडिओ कुठल्याही राजकीय प्रपोगंडासाठी नाही आहे. हा व्हिडिओ आहे की जे खरोखर अडचणी मीडियाच्या संदर्भात सध्या समोर येत आहेत त्या अडचणी प्रत्यक्षामध्ये कशा आहेत हे सर्वांसोबत शेअर करण्यासाठी हा व्हिडिओ आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आतापर्यंत डिजिटल मीडियाच्या सर्व बाबतीत गव्हर्नमेंटनी जे जे सकारात्मक काम केलेलं आहे, डिजिटल मीडियाच्या संदर्भात गव्हर्नमेंटनी जे काही निर्णय घेतलेले आहेत जे की चांगले होते, त्या सर्वांच्या निर्णयाच्या बाबतीत सर्वच निर्णयाला पाठिंबा देणं असेल किंवा त्याचं स्वागत करणं असेल, ते सर्वात पहिले काम आपण वकीलपत्राच्या माध्यमातून केलेलं आहे. त्यामुळं हा व्हिडिओ कुठल्याही राजकीय प्रपोगंडासाठी नाही आहे हे मी या ठिकाणी स्पष्ट करतो. तर आजचा जो व्हिडिओ आहे तो आहे की प्रामुख्यानं डिजिटल मीडिया, डिजिटल इंडिया हा जो एक प्रोजेक्ट आहे, नरेंद्र मोदीजी जेव्हा दोन हजार चौदा मध्ये पंतप्रधान झाले होते त्याच्यानंतर एकाच वर्षामध्ये त्यांनी डिजिटल इंडिया ही संकल्पना लॉन्च केली होती आणि <clears throat> त्या संदर्भात आपण बोलणार आहोत. तर आज आपण प्राथमिकदृष्ट्या सर्व माहिती घेऊ. सर्वांचं स्वागत आहे. चौधरीजी नमस्कार, लोकप्रवाह न्यूज, पुरुषोत्तमजी मला पण खूप आनंद झाला तुम्ही या ठिकाणी आलेले आहात. त्यानंतर सदानंद कांबळे साहेब नमस्कार आणि सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तुम्ही सर्वजण आवर्जून लाईव्ह व्हिडिओला उपस्थित असता आणि सर्वात महत्वाचं म्हणजे आजचा जो विषय आहे तो मीडिया पुरता नक्कीच महत्वाचा आहे, कारण का आपण बघतोय की आपल्या लोकशाहीचा चौथा स्तंभ जो आहे हा जो मीडिया आहे याला अतिशय चांगल्या पद्धतीनं म्हणजे याच्या सर्वच गोष्टी ज्या आहेत सरकारचा आणि मीडियाचा जो संबंध आहे तो कधी पण मीडियाची थोडी टीकात्मक भाषा असते किंवा सरकारवर नियंत्रण ठेवण्याचं एक काम जे आहे हा मीडिया करत असतो. आणि सध्याची जी परिस्थिती आहे, सध्या जे चालू आहे एकंदरीत सर्व, तर यामुळं एक शंका सर्वांना येणं स्वाभाविक आहे की बाबा नेमकं म्हणजे राजकीय आणीबाणी जशी लागू होते तशी या ठिकाणी मीडियाला कंट्रोल करण्यासाठी एखादी अघोषित आणीबाणी तर लागू नाही ना, तशा प्रकारचे स्पष्ट आदेश दिल्लीमधून निघाले तर नाहीत ना, ही एक शंका आहे. ही कशी शंका खरी आहे हे तुम्हाला मी टप्प्याटप्प्यामध्ये सांगणार आहे. अंकुशराव नमस्कार, स्वागत आहे तुमचं. रवींद्र गेडामजी, त्यानंतर साहेबरावजी तुमचं पण स्वागत आहे. तर आपण एक दोन मिनिटांमध्ये आपल्या विषयाला सुरुवात करूया.
तुम्हाला माझा आवाज स्पष्टपणे ऐकू येतो का? जर कोणाला आवाज येत नसेल तर कृपया मला कॉमेंटच्या माध्यमातून सांगा, तुमच्याकडे आवाज येण्यासाठी काही प्रॉब्लेम आहे का आणि व्हिडिओ दिसतोय का? बघा, लाईव्ह फीड एखाद्या वेळेस काही ठिकाणी नेटवर्कचा इश्यू असेल त्यामुळे कदाचित ब्लर होऊ शकते किंवा त्या ठिकाणी बफरिंग होऊ शकते, मात्र आवाज तुम्हाला क्लिअर यायला हवा. माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय का? त्यानंतर आपण व्हिडिओला सुरू करूया. आणि हा जो व्हिडिओ आहे आपण की आज जसं मी सांगितलं की आज भाग पहिला आहे. धन्यवाद अंकुशजी, धन्यवाद. आज पहिला भाग आहे, त्यानंतर उद्या आपण महाराष्ट्राच्या संदर्भात म्हणजे महाराष्ट्रातले चेतनजी नमस्कार, धन्यवाद. महाराष्ट्रातले जे काही मीडियाला अडथळे जे ठरत आहेत, मग ते एस डी एम असतील, डी एम असतील किंवा आणखी जे डी I O आहेत, बऱ्याच ठिकाणचे जे जिल्हा माहिती अधिकारी आहेत. मला आता बऱ्याच जणांकडनं तक्रारी येऊन राहिल्या की जिल्हा माहिती अधिकारी कशा प्रकारे काम करत आहेत. तर या सर्व गोष्टी आपण हळूहळू घेणार आहोत. मात्र आज आपण प्रामुख्यानं बोलणार आहोत ते म्हणजे केंद्र सरकारची या संदर्भात असलेलं धोरण. हे कारण मुख्यत्वे काय असतं की मीडियाला जे काही कायदे लागू होतात ते सर्व करण्याची आणि त्याची अंमलबजावणी करण्याचं काम जे आहे हे केंद्रीय यंत्रणा बघत असतात आणि त्यामुळे स्वाभाविकपणे केंद्रीय जे नेतृत्व असेल त्याच्याच नावाने आपल्याला या ठिकाणी आपली अडचण सांगावी लागणार आहे. त्यामुळे असं वैयक्तिकरित्या कुठल्या गोष्टीला घेऊ नका. मात्र जेव्हा तुम्ही हा व्हिडिओ बघाल आणि माझ्या सर्व बाबी मी ज्या मांडणार आहे त्या सर्व जेव्हा क्रॉस चेक कराल तेव्हा तुमच्याही लक्षात येईल की हा व्हिडिओ कुठलाही प्रपोगंडा चालवण्यासाठी नाही आहे. नदीमजी स्वागत आहे तुमचं. ज्ञानराज ढोरे नमस्कार सर. तर ठीक आहे, आपण आता व्हिडिओ सुरू करूया कारण बऱ्याच जणांच्या कॉमेंट्स आहेत की आवाज व्यवस्थित त्यांच्यापर्यंत पोहोचत आहे. तर मित्रांनो, आपल्या सर्वांना आठवत असेल की दोन हजार चौदा मध्ये पहिल्यांदा जेव्हा माननीय नरेंद्र मोदीजी पंतप्रधान झाले त्यानंतर एका वर्षामध्ये त्यांनी डिजिटल इंडिया जे आहे जुलै दोन हजार पंधरा मध्ये, आपल्या सर्वांना कल्पना असेल की जुलै दोन हजार पंधरा मध्ये त्यांनी डिजिटल इंडिया ही संकल्पना सर्वांसमोर मांडली. आता पुढच्या महिन्यामध्ये याला नऊ वर्ष पूर्ण होतील. स्वाभाविकपणे नऊ वर्ष हा खूप मोठा कालावधी असतो आणि या नऊ वर्षाच्या कालावधीमध्ये नेमकं आपण काय याच्यामधून शिकलो आणि डिजिटल इंडियाची जी संकल्पना आहे ती नेमकी काय होती ते आपण पहिल्यांदा बघूया. कोटुरवारजी नमस्कार. तर त्यानंतर आपण पुढे जाऊया. तर आपल्या लक्षात आलं असेल की दोन हजार पंधरा मध्ये पहिल्यांदा जुलै दोन हजार पंधरा मध्ये नरेंद्र मोदींनी ही जी संकल्पना मांडली होती आणि खूप भरभरून प्रतिसाद जो आहे तो मिळाला होता. स्वाभाविकपणे टीका पण झाली होती, कारण आपल्या सर्वांना कल्पना आहे की ग्रामीण भागामध्ये इंटरनेटचं जे जाळं आहे, कारण जर तुम्हाला डिजिटलायझेशन करायचं असेल तर सर्वात मोठी गोष्ट असते ती म्हणजे तुमचं इन्फ्रास्ट्रक्चर जे आहे या बाबतीतलं ते कसं आहे, इंटरनेटचं जे जाळं आहे ते कसं आहे आणि त्या बाबतीत आपण अतिशय मागासलेले म्हणता येईल ते होतो आणि त्यामुळं स्वाभाविकपणे याला खूप मोठ्या स्तरामधून टीका झाली. मात्र बरेचसे जे नवयुवक होते, जे I T sector होतं, त्यामधून खूप जोरदार स्वागत सुद्धा झालं होतं. कारण मूळ जो उद्देश होता डिजिटलायझेशनचा तो होता की सर्व नागरिकांना ज्या सेवा आहेत सरकारच्या माध्यमातून ज्या वेगवेगळ्या सेवा राबवल्या जातात त्या सर्व सेवा लोकांपर्यंत डिजिटली त्यांच्यापर्यंत पोहोचल्या पाहिजे. त्यानंतर एक एम्प्लॉयमेंट जे आहे, I T sector जे आहे, याच्यामध्ये एक मोठं एक खूप मोठी संख्येनं रोजगार जो आहे तो उपलब्ध झाला पाहिजे. त्यानंतर जे क्वालिटी सर्व्हिस ज्याला आपण म्हणू ती क्वालिटी सर्व्हिस हा एक त्या ठिकाणचा मुद्दा होता. असे हे दोन तीन मुद्दे जर आपण विचारात घेतले तर डिजिटल इंडिया ही संकल्पना खूप चांगली होती. मात्र नेमकं झालं काय की त्यानंतर <clears throat> बरेचसे संकल्प घेत गेलं. मोदी सरकारची जी पहिली टर्म आहे, लोकांनी सुद्धा त्यांना वेळ दिला की बाबा चला पहिल्या टर्म मध्ये एवढं जरी यशस्वी नसेल झालं तर दुसऱ्या याच्यामध्ये <clears throat> स्वाभाविकपणे अधिक चांगलं. सॉरी, माझी तब्येत काल बरी नव्हती आणि आज पण थोडी बरी नाहीये. कालचा व्हिडिओ जो होता लाईव्ह त्यामुळेच आपल्याला तो कॅन्सल करावा लागला. तरी पण आपण प्रयत्न करूया, जर काही वाटलं तर मी तसं थांबेल मध्ये. तर या डिजिटल इंडियाची जी संकल्पना होती याच्यामध्ये सिटीजनला एम्पॉवरमेंट आहे, डिजिटली एम्पॉवरमेंट करणं किंवा एम्प्लॉयमेंट उपलब्ध करून देणं ह्या ज्या गोष्टी होत्या ह्या दुसऱ्या टर्म मध्ये सुद्धा चांगल्या पद्धतीने होतील अशा अपेक्षा होती आणि बऱ्यापैकी बऱ्याच सेक्टरमध्ये सरकार यशस्वी ठरलं सुद्धा. आता आपण ज्या विषयावर बोलणार आहोत ते आहे की मीडिया सेक्टर. मीडिया सेक्टरमध्ये आपल्या सर्वांना माहिती आहे की भारतामध्ये वर्तमानपत्र जे म्हणजे जो सर्वात जुना मीडिया आहे तो आहे प्रिंट मीडिया आणि <clears throat> या सर्व प्रिंट मीडियाचं जे काही नियमन चालते रजिस्ट्रेशन पासून किंवा बाकीच्या सर्व गोष्टी आहेत त्या सर्व गोष्टी चालतात ते आर एन आयच्या माध्यमातून चालतात. आणि जो कायदा या सर्व गोष्टीला नियंत्रित करत होता तो होता P R B Act, Press and Registration of Books अठराशे सदुसष्ट हा कायदा त्या ठिकाणी नियंत्रित करत होता. मात्र त्या कायद्यामध्ये अनेक त्रुटी होत्या. दुसरी गोष्ट अशी होती की बरेचसे पत्रकार मित्र ज्यांना नवीन वर्तमानपत्र सुरू करायचं आहे, नवीन दैनिक वगैरे सुरू करायचं आहे, पत्रकारितेमध्ये यायचं आहे, अशा लोकांची खूप सारी अडचण होती. कारण त्या ठिकाणी नवीन वर्तमानपत्राची नोंदणी करणं हे अतिशय महाकठीण काम होतं. म्हणजे एखाद्या वेळेस एखाद्या <clears throat> समुद्रामध्ये पडलेली सुई आपल्याला शोधता येईल, एखाद्या वेळेस आपल्याला पर्वतावर एखादा राईचा जर कण पडला, राईचा एखादा एक राईचं बीज पडलं ते शोधता येईल, मात्र आर एन I कडून रजिस्ट्रेशन करणं हे अतिशय जिकरीचं काम होतं. आणि केवळ जिकरीचं नाही तर म्हणजे रजिस्ट्रेशन करण्यासाठी त्यांनी प्रोसिजर भलेही ऑनलाईन दिली होती की वर्तमानपत्रासाठी तुम्ही ऑनलाईन अप्लाय करा, त्यानंतर तुम्ही फॉर्म भरा, मात्र त्यानंतर जी जी प्रक्रिया होती की ते म्हणजे की तुम्ही जे फॉरवर्डिंग ऑथॉरिटी होते, अधिकृत जे प्राधिकृत अधिकारी होते, जे एस डी एम असतील, डी एम असतील, यांच्याकडे जा, त्यांच्या सह्या घ्या, त्यांच्या सह्या मिळतीलही एखाद्या वेळेस. बऱ्याच ठिकाणी जिल्ह्यामध्ये अडवणूक व्हायची की बाबा तुम्ही आम्हाला या ठिकाणी तुमचं पोलीस व्हेरिफिकेशन आणून द्या, तुमचं कॅरेक्टर सर्टिफिकेट आणून द्या, तुमचं मीडियामध्ये तुमचं शिक्षण झालं का याच्या संदर्भात ते आणून द्या. मुळात या गोष्टीची काहीही गरज नव्हती तरी सुद्धा अशा अवास्तव मागण्या व्हायच्या आणि त्यामुळे मग बरेच जण म्हणायचे बाबा जाऊ दे, म्हणजे जे काम करण्यासाठी इतका साऱ्या अडचणी आपल्याला करावं. अनिलजी नमस्कार. एवढ्या साऱ्या अडचणी पार कराव्या लागतात, त्यापेक्षा वर्तमानपत्र नाहीच काढलेलं बरं. आणि त्यामुळे अनेक जणांचं जे स्वप्न होतं ते स्वप्न तर राहत होतं. आणि मग काय होतं की सरकारकडे बऱ्याचशा तक्रारी गेल्या, म्हणजे जेव्हा आपले पत्रव्यवहार दिल्लीला जायचा तेव्हा आठ आठ नऊ नऊ महिने ते पत्र तिथे पोचून सुद्धा त्याच्यावर कुठल्याही प्रकारचं कृती व्हायची नाहीये, कुठल्याही प्रकारचं त्याच्यावर काही सरकारकडनं म्हणजे तिथलं जे काही आर एन आयचं ऑफिस आहे त्यांच्याकडून कुठली प्रतिक्रिया यायची नाहीये, मेल यायचा नाहीये, मेसेज यायचा नाही, काही यायचं नाही. आणि काही काही पत्रकार मित्र असे होते की दोन दोन वर्ष त्यांनी अर्ज करून सुद्धा त्यांना टायटल आणि ह्या गोष्टी मिळत नव्हत्या. आणि म्हणून मग गव्हर्नमेंटनी गेल्या वर्षी, आपल्याला कल्पना असेल तसं तर ते जुनं हे आहे की नवीन जो कायदा आहे तो कायदा नवीन आणायचा, मात्र गेल्या वर्षी त्याचा ड्राफ्ट तयार झाला, लोकांकडून प्रतिक्रिया मागवल्या आणि तो जो कायदा आहे तो कायदा एकदाचा अंमलात आला. आता आम्हाला बऱ्याच जणांना असं वाटलं की बाबा <clears throat> आता नवीन कायदा आला, नवीन गोष्टी बदलल्या, ऑनलाईन सर्व चालू झालं, कदाचित आता तरी किमान पत्रकारांना चांगले दिवस येतील. म्हणजे ज्या पद्धतीने घोषणा केली होती की बाबा आता पत्रकारांना सर्व ऑनलाईन करावं लागेल, कुठल्या डीएम कडे, एसडीएम कडे, कोणाकडेही जायची आवश्यकता पडणार नाही, सर्व ऑनलाईन होईल. आणि एक बऱ्यापैकी काय म्हणता येईल त्याला आनंदाचं वातावरण जे आहे, एक चांगलं वातावरण जे आहे ते पत्रकार मित्रांमध्ये या ठिकाणी झालं होतं. <clears throat> मात्र दुर्दैवाचा जो फेरा असतो तो कधी संपत नाही असं आपल्याला म्हणता येईल. ही ऑनलाईन सिस्टीम साधारणतः एप्रिल एप्रिल पासून ही वेबसाईट चालू झाली, प्रेस सेवा नावाचं जे पोर्टल आहे, आणि या वेबसाईटमध्ये रोज नवीन नवीन त्रुटी आपल्याला मिळत आहेत, रोज नवीन त्रुटी. आज काहीतरी केलं तर नवीन त्या ठिकाणी काहीतरी मिळणार, परत उद्या आपण ऍप्लिकेशन केलं त्या ठिकाणी काहीतरी मिळणार, परत मग आपल्याला त्या ठिकाणी फॉलोअप घ्यावा लागतो. नवीन जे ऑफिस आहे प्रेस रजिस्ट्रारचं त्यांच्याशी संपर्क करावा लागतो, ते त्या ठिकाणाहून निर्देश देतात, मग ते निर्देश दिल्यानंतर परत आपण दुरुस्ती करतो, परत आणखी काहीतरी अडचण येतो आणि हा जो अडचणीचा फेरा आहे तो अडचणीचा फेरा हा संपत नाही.
आता माझा मूळ प्रश्न असा आहे की जेव्हा लोकसभेच्या निवडणुका जेव्हा लागल्या होत्या, म्हणजे जेव्हा घोषणा झाली होती, मुळात डिसेंबर दोन हजार तेवीस पासून गव्हर्नमेंटनी जुनं आर एन आयचं जे नोंदणी आहे ती पूर्णपणे बंद करून टाकली जुन्या वेबसाईटवरून. आता ही नोंदणी बंद करण्यामागचं नेमकं कारण काय आहे की बाबा नवीन वर्तमानपत्र आले तर कदाचित आपल्या विरोधामध्ये लिहितील, नवीन वर्तमानपत्र आले तर कदाचित आपल्या विरोधामध्ये जनमत तयार होईल, <clears throat> या भीतीने केलं का? असू शकते, तसंही असू शकते. कारण का अनेक डिसेंबर म्हणजे हा खूप मोठा कालावधी होतो, डिसेंबर दोन हजार तेवीस पासून तर साधारणतः एप्रिल मे पर्यंत, मे दोन हजार चोवीस पर्यंत साधारणतः सहा महिन्याच्या कालावधीमध्ये भारतामध्ये वर्तमानपत्र नोंदणीची पूर्ण प्रक्रिया बंद होती. आणि मला सर्वात जास्त म्हणजे <clears throat> आश्चर्य या गोष्टीचं वाटते की जे तथाकथित पत्रकार नेते आहेत, ज्या संघटना आहेत, यापैकी एकाही संघटनेनं <clears throat> किंवा एकाही पत्रकार मित्रांनी यावर आवाज उठवला नाही. म्हणजे मोठमोठे अधिवेशन घ्यायचे, पत्रकारांकडून सदस्यत्व शुल्क घ्यायचं, वेगवेगळ्या प्रकारचे पैसे गोळा करायचे, अधिकाऱ्यांकडून पैसे गोळा करायचे, मंत्र्याकडून पैसे गोळा करायचे आणि नेमकं पत्रकारांच्या कल्याणाचं जेव्हा काम येते किंवा पत्रकारांचं कुठेतरी भलं करायचं जेव्हा काम येते किंवा पत्रकारांवर कुठेतरी अन्याय होतो तेव्हा काहीतरी काम येते, तेव्हा मात्र हे नेते नेमके कुठे लपून बसतात हा एक संशोधनाचा विषय आहे. एक मिनिट. मग हे सर्व संघटना ज्या आहेत त्या कागदावर मात्र असं दावे करतात की बाबा हे असं झालं पाहिजे, हे तसं झालं पाहिजे, आणि सरकारने जवळपास सहा महिने वर्तमानपत्राच्या नोंदण्या पूर्णपणे बंद ठेवल्या. त्यावेळेस कोणत्याही संघटनेने कोणीही याच्यावर कोणीही आवाज उठवला नाही, कोणीही काही कोणाला काही घेणं देणं नाही. फक्त जेव्हा अधिस्वीकृतीचा प्रश्न येतो तेव्हा एकाच घरातले चार चार लोक त्या ठिकाणी कसे घेतले जातील, किंवा जेव्हा शासकीय योजनाचा लाभ मिळायचा असतो, जसं की पत्रकारांसाठी म्हणजे म्हाडाचे काही निवासी संकुल असतील किंवा अनेक काही ज्या गोष्टी असतील त्या मिळताना मात्र आपल्या जवळचे किंवा आपले नातेवाईकच कसे त्याच्यामध्ये वर्णी लागल हे मात्र पत्रकार मित्र या जे संघटनाचे लोक आहेत ते पाहत असतात. मात्र गेल्या सहा सात महिन्यापासून भारतामध्ये एकीकडे आपण दावा करतोय की आपण हा म्हणजे आपण खूप मोठी लोकशाही आहे आणि लोकशाहीने आपल्याला अधिकार म्हणजे या संविधानाने आपल्याला अधिकार दिलेला आहे की आपलं मत व्यक्त करायचा, आणि त्यामधलंच एक वर्तमानपत्र चालू करणे हे एक आपल्याला मिळालेला एक अधिकार आहे. आणि त्या अधिकारापासून गेल्या कित्येक महिन्यापासून सरकारने आपल्याला वंचित ठेवलं आहे, तरी मात्र कोणाला काही त्याचं घेणं देणं नाहीये. माझ्याकडे जेव्हा कायदेशीर मार्गदर्शन मागण्यासाठी लोक येतात तेव्हा मला आम्ही काही लोकांनी म्हणजे अशा प्रकारे निर्णय घेतला होता की या संदर्भात एक याचिका आपल्याला दाखल करता येईल आणि आम्ही सर्व तयारी केली आणि त्याच्यानंतर साधारणतः पाच सहा दिवसामध्ये ती नवीन वेबसाईट जी आहे ती चालू झाली. त्यामुळं आम्ही ते आम्हाला ते करता नाही आलं. मात्र आताही नवीन वेबसाईट जरी चालू झाली असेल तरी सुद्धा महाराष्ट्रामध्ये अनेक अडचणी आहेत. तर मित्रांनो, या सर्व गोष्टीला जे जबाबदार आहेत ते आपले राजकीय, जे आपल्या महाराष्ट्रामधून जे काही राजकीय लोक दिल्लीमध्ये जातात हे सर्व जबाबदार आहेत. कारण का कसं व्हायचं की पत्रकार जवळ तर पाहिजे आम्हाला, पत्रकार आमच्या सोबत असले पाहिजे आणि आम्हाला त्यांनी मदत पण केली पाहिजे, मात्र आमच्या विरोधात लिहिलं नाही पाहिजे असं राजकीय नेत्यांची भूमिका असते. आणि म्हणून या सर्व राजकीय नेत्यांना असं वाटते की पत्रकार फक्त आपल्या स्तुतीसाठी जवळ पाहिजे आणि नवीन वर्तमानपत्र सुरू नाही केलं पाहिजे. हा नेहमी आपल्याला जो मालक ऐकतो त्याच्याच वर्तमानपत्रामध्ये काम करणारा हा पत्रकार शेवटपर्यंत राहिला पाहिजे. आणि कदाचित हीच भावना जी आहे ती सध्या या सर्व राजकीय लोकांमध्ये आहे. आता <clears throat> एक महत्वाची बाब अशी आहे की महाराष्ट्रामध्ये जे फॉरवर्डिंग ऑथॉरिटी आहेत, आता मी आर एन आयचं सर्व कायदेशीर जे काही काम आहे महाराष्ट्रामधून, मी बऱ्यापैकी माझ्याकडे कामं असतात कायदेशीर, जे काही वारस बदलायचे आहेत किंवा वर्तमानपत्र जे आहे हस्तांतरित करायचं आहे किंवा ई फायलिंगचे काम आहे, अनेक गोष्टी ज्या आहेत त्या आम्ही बघतो महाराष्ट्रामधून. तर तेव्हा एक गोष्ट लक्षात आली, एक मिनिट, की हे सर्व जे डीएम आणि एसडीएम हे जे लोक आहेत हेच लोकांना पत्रकार मित्रांना त्रास देतात असं नाही, तर साधारणतः जे डीआयओ दर्जाचे अधिकारी असतात, जिल्हा आरोग्य सॉरी जिल्हा माहिती अधिकारी लोक जे आहेत, यांचं मूळ जे नेमणूक झालेली असते ती असते की पत्रकार मित्रांना माहिती देण्यासाठी. मात्र हे लोक सुद्धा आता ज्या ज्या काही निवडणुका झाल्या या निवडणुकामध्ये या लोकांनी सुद्धा पत्रकारांना सहकार्य केलं नाही. तर मग ही खरंच अघोषित आणीबाणी आहे का की पत्रकारिता जी आहे की लोकांनी या क्षेत्रामध्ये आलंच नाही पाहिजे, नवीन वर्तमानपत्र सुरूच नाही झालं पाहिजे, किंवा जे लोक पत्रकारिता करत आहेत त्यांना अशा प्रकारे त्रस्त करायचं, अशा प्रकारे टॉर्चर करायचं की त्यांनी पत्रकारिता बंद केली पाहिजे, असं काही सरकारचं धोरण आहे का? हा प्रश्न माझ्यासारख्या एका कायद्याची जाण असणाऱ्या व्यक्तीला नक्कीच पडतो. तुम्हालाही कदाचित पडत असेल, कदाचित तुम्हाला पडतही नसेल. मला जे ही गोष्ट नक्की जाणवली आणि माझी तब्येत बरी नसताना सुद्धा मला जे दिवसभरात आज तीस चाळीस कॉल मला रोज म्हणजे या संदर्भात असतात की आर एन आयचं आमचं रजिस्ट्रेशन झालं आहे का. तर <clears throat> मुळात मला हा जो उत्तर होतं, या प्रश्नाचं जे उत्तर होतं हे सर्वांच्या समोर द्यायचं होतं की बाबा गव्हर्नमेंटनी ही सिस्टीम अशी बनवून ठेवलेली आहे की अनंत अडचणी त्याच्यामध्ये निर्माण केलेल्या आहेत.
आता साधं आपल्याला सिम कार्ड जर घ्यायचं असेल, तुमच्या माहितीसाठी सांगतो की साधं एक सिम कार्ड जर घ्यायचं असेल तर या सिम कार्ड मध्ये आपलं आधार व्हेरीफाय होते. तुम्हाला कल्पना असेल की आधार व्हेरीफाय होते सिम कार्ड मध्ये घेताना, आणि <clears throat> त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचं त्रुटी अडचण आपल्याला येत नाही. मात्र आर एन आयच्या वेबसाईटवर माझ्याकडे जे लिगल हेल्प मागण्यासाठी जे लोक आलेले आहेत त्यापैकी कमीत कमी आमचे पुण्याचे एस पी एन न्यूजवाले असतील किंवा आमचे सुरेश सोनवणे ज्येष्ठ संपादक असतील, अशा अनेक जणांचं आधार मिसमॅच आहे. तर मला सांगा की दोन गव्हर्नमेंटच्या वेबसाईटमध्ये एवढंही ताळमेळ नसावा का की त्यांचं ई साईट त्या ठिकाणी व्हेरीफाय होत नाही? अशा अनेक अडचणी या ठिकाणी निर्माण झालेल्या आहेत. आता ह्या झालेल्या आहेत नेमक्या का मुद्दामून केलेल्या आहेत हे येणारा काळच आपल्याला सांगेल. मात्र एकीकडे मोदी सरकार प्रत्येक बाबतीत सांगते की आम्ही डिजिटलाइज झालेलो आहोत, लोकांनी डिजिटलायझेशन मध्ये <coughs> वळायला पाहिजे, लोकांनी डिजिटल माध्यमाचा वापर केला पाहिजे. मात्र माझ्या दृष्टीने जर आणि विशेष म्हणजे मीडियाच्या बाबतीत जर सांगायचं झालं तर या ठिकाणी खरोखर नरेंद्र मोदी सरकार जे आहे, आता एनडीए सरकार आपल्याला म्हणावं लागेल, हे सरकार नक्कीच या ठिकाणी फेल झालेलं आहे. मला असं वाटतं की येत्या संसदेचं जे आता अधिवेशन आहे आणि त्याचबरोबर आपलं विधिमंडळाचं सुद्धा अधिवेशन आहे, या दोन्ही ठिकाणी हा मुद्दा जो आहे तो नक्की उपस्थित झाला पाहिजे की पत्रकारिता बंद करायची वेळ आलेली आहे का नाही. म्हणजे नवीन माध्यम जे आहेत ते तुम्हाला येऊ द्यायचे नाहीये, जे माध्यम आहेत त्याच्यामध्ये सुद्धा अनंत अडचणी निर्माण करायच्या. डिजिटलायझेशन, डिजिटल मीडिया नावाचा एक वेगळा wing ministry of information broadcasting मध्ये गव्हर्नमेंटने चालू केला आणि त्या विंग मध्ये काहीही कामकाज होत नाही. दोन दोन तीन तीन I S दर्जाचे अधिकारी त्या ठिकाणी दिले, खूप मोठा स्टाफ आहे आणि काम शून्य आहे त्या ठिकाणी, काहीच काम नाही. अगदी तुम्ही तुमची माहिती, तुमच्या न्यूज पोर्टल बद्दलची माहिती जरी तुम्ही तिकडे पाठवली डिजिटल मीडिया विभागाला तर त्यांच्याकडून पाच पाच दहा दहा दिवस पंधरा पंधरा दिवस त्यांच्याकडून साधा मेल येत नाही. त्यामुळं नेमकं गव्हर्नमेंट डिजिटल इंडियाचा फक्त म्हणजे एक फसवा नारा देत आहे का की लोकांना एका विशिष्ट दिशेला घेऊन जायचं आणि मग त्या ठिकाणी त्यांचं कोणतंच काम होऊ द्यायचं नाही, मग लोकांना मागंही जाता येत नाही आणि पुढेही जात नाही, अशा स्थितीमध्ये आणून ठेवायचं आहे का? विशेषतः मीडिया सेक्टरमध्ये ह्या गोष्टी का होत आहेत त्या सर्व बाबी आपण उलगडणार आहोत. मला असं वाटतं की आम्ही जे आज पत्रव्यवहार केलेला आहे, म्हणजे नवीन केंद्रीय माहिती आणि प्रसारण मंत्री जे आहेत अश्विनी वैष्णव जे आहेत, जे स्वतः I S अधिकारी राहिलेले आहेत आणि बऱ्यापैकी मागच्या सरकारमध्ये पण म्हणजे त्यांनी बऱ्यापैकी काम केलेलं आहे. यावेळेस त्यांच्याकडे थोडा जास्त भार आहे, रेल्वे मंत्रालय पण त्याच्यासोबत त्यांच्याकडे दिलेलं आहे. मात्र असं वाटतं की त्यांच्या कार्यकाळामध्ये ह्या जे अडचणी आहेत ह्या सर्व दुरुस्त होणं गरजेचं आहे.
त्यांच्या सोबतीला मला असं वाटत होतं की महाराष्ट्रामधले एक मंत्री जे आहेत त्यांच्या सोबतीला येतील, मात्र महाराष्ट्रामध्ये यावेळेस माहिती आणि प्रसारण मंत्रालयाचं जे आहे ते कोणाला दिलं गेलेलं नाहीये. तर बघूया कसं कसं होते. तर पण आपण दोन भाग म्हणजे आजचा जो भाग होता हा म्हणजे फक्त हे सांगण्याचं तात्पर्य होतं तुम्हाला की हे सांगायचं होतं की मोदी सरकार डिजिटल माध्यम जे आहे, विशेषतः माध्यमाच्या बाबतीत जे काही डिजिटलायझेशन करते हे पूर्णपणे या ठिकाणी फेल झालेलं आहे. कदाचित या ठिकाणी मोदीजी स्वतः या ठिकाणी ऑफकोर्स जबाबदार नसतात, कारण ते काही सर्व काम बघत नसतात या सर्व गोष्टीचं, हे आपण सर्वजण समजू शकता. मात्र सरकारचं नेतृत्व करणारे जे आहे तेच असल्यामुळे स्वाभाविकपणे जबाबदारी सुद्धा त्यांच्याचकडे जाते. मी सर्व तुमच्या सर्वांना एक विनंती करतो की आम्ही एक फॉर्म तयार केलेला आहे, तो लवकरच तुमच्यासोबत आम्ही शेअर करू, ज्याच्यामध्ये तुम्हाला वर्तमानपत्र नोंदणीसाठी असेल किंवा बाकीच्या मीडिया नोंदणीसाठी नेमक्या प्रशासकीय स्तरावर नेमक्या कोणत्या अडचणी येतात, काय अडचणी येतात, त्या तुम्ही आम्हाला त्या ठिकाणी कृपया लिहून पाठवा. मी थोडं आज माझी खरंच तब्येत बरी नाहीये. उद्या आपण बाकीचे जे विषय आहेत जसं की महाराष्ट्रामध्ये काय अडचणी आणि महाराष्ट्रामध्ये आतापर्यंत किती प्रिंटिंग प्रेसची नोंदणी झालेली आहे हे आपण बघणार आहोत. त्याचबरोबर मी स्वतः म्हणजे माझं स्वतः जेव्हा ज्या दिवशी वेबसाईट सुरू झाली त्याच्या तिसऱ्या दिवशी मी ऍप्लिकेशन केलेलं आहे आर एन I साठी आणि माझा ऍप्लिकेशन नंबर पंधरा आहे, म्हणजे माझ्या अगोदर चौदा लोकांनी ऍप्लिकेशन केलेलं आहे. माझंही ऍप्लिकेशन अद्याप प्रोसेस झालेलं नाही. हे मार्च मध्ये केलं, म्हणजे सॉरी मार्च मध्ये केलं, ज्या दिवशी जस्ट वेबसाईट सुरू झाली होती. एप्रिल, मे आणि आता जून. आता नियम जो आहे तो नेमका काय आहे, त्यामध्ये त्रुटी काय आहे, तुम्हाला मी माझं ऍप्लिकेशन सुद्धा उद्या स्क्रीनवर लाईव्ह दाखवेल. महाराष्ट्रामध्ये एकूण किती प्रिंटिंग प्रेस जे आहेत फक्त नोंदणी झाल्या आतापर्यंत दहा ते बारा प्रिंटिंग प्रेस नोंदणी झालेले आहेत आणि हजारो लोकांना वर्तमानपत्र सुरू करायचे आहे. मग जास्त प्रिंटिंग प्रेस नोंदणी का होत नाहीये, जाणून बुजून त्या रिजेक्ट होत आहेत का, हे सुद्धा आपल्याला या ठिकाणी बघावं लागेल. दुसरी गोष्ट म्हणजे महाराष्ट्र सरकारने याकडे लक्ष देणं गरजेचं आहे, कारण महाराष्ट्रातल्या एकाही अधिकाऱ्याकडे या वेबसाईटवर जाण्यासाठी लॉग इन आयडी आणि पासवर्ड नाहीये. आता सरकारने पत्र काढलं की लॉग इन आयडी आणि पासवर्ड कसे मिळवायचे, मात्र महाराष्ट्रामधले अधिकारी जे आहेत ते जाणून बुजून याकडे दुर्लक्ष करतायत का किंवा त्यांना दुर्लक्ष करायला सांगितलेलं आहे का, हे सर्व आपण बघूया उद्याच्या लाईव्ह मध्ये. मित्रांनो सॉरी, आज आपल्याला जास्त वेळ लाईव्ह नाही घेता येणार आहे, मला पण आता मेडिसिन वगैरे पण आज मी आराम करतो. उद्या आपण नक्की भेटूया साडेनऊ वाजता. ठीक आहे, धन्यवाद.